नमस्कार सर्वांना, आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे. बऱ्याचदा असं होतं की आपण जुन्या साड्या फेकून देतो किंवा त्या टाकून देतो किंवा त्या साडीवरती ना आजकाल बघा आपल्या दारावरती म्हणा किंवा टप वगैरे विकायला येतात, आपण ते टप घेतो त्या साड्यांच्या ऐवजी. तर अशा ह्या जुन्या साड्या फेकून न देता आपण त्यांचा छानसा असा उपयोग करू शकतो, तेच आपण ह्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. चला तर वेळ न लावता या व्हिडिओला सुरुवात करूया.
तर मैत्रिणींनो, ताईंनो, ज्या साड्या तुम्ही वापरत नसाल किंवा ज्या साड्या कपाटामध्ये ठेवायला जागासुद्धा नाही ना, अशा साड्यासुद्धा तुम्ही इथं घेऊ शकता बरं का. आता सुरुवातीला साडीची जी बाजू आहे तिथे एक गाठ बांधून घ्यायची आहे. आता त्या गाठीवरतीच एखाद्या बेडशीटवरती आपण ही साडी घ्यायची आणि तिथं डावा हात ठेवून घ्यायचा आहे. उजव्या हाताने ना जेवढी संपूर्ण साडी आहे तेवढी संपूर्ण साडी आपण गोल गोल अशी गुंडाळून घ्यायची आहे इथं. आणि त्यानंतर ना सुरुवातीला साडीचं जे शेवटचं टोक आहे ते आपण इथं मधोमध असं ठेवून घ्यायचं आहे. आता ही गुंडाळलेली साडी आपण साईडला ठेवून देऊया. आता त्यानंतर ना इथं माझ्याकडे होती एक ओढणी, म्हणजे ओढणी बऱ्यापैकी आहे बरं का, खूप जुनी पण नाही, खूप खराब पण नाही, अशी व्यवस्थित आहे. आता तुमच्याकडे जर ओढणी नसेल तर तुम्ही काय करू शकता की एखादा चांगला ब्लाऊज पीस असेल ना तर तुम्ही तो सुद्धा घेऊ शकता बरं का. तर मी इथं ओढणी घेतलेली आहे. ओढणी थोडीशी लांब आहे त्यामुळे मी इथं दोन पदरी अशी हिची घडी करून घेतलेली आहे ओढणीची. ओढणीच्या मध्ये मधोमध अशी एक इथं मी बांगडी ठेवून घेतलेली आहे बघा. आणि त्यानंतर ना बांगडी ठेवून घेतल्यानंतर पाठीमागच्या दिशेने अशी ही बांगडीचा हा भाग मी इथं वर घेतलेला आहे आणि आपल्या केसाचा जो रबर बँड असतो ना तो मी इथं असा गुंडाळून घेतलेला आहे बघा. आता रबर बँड ह्या बांगडीला लावल्यानंतर त्यानंतर उलट दिशेने पुन्हा एकदा ही ओढणी आपण इथं अशी ओपन करून घ्यायची आहे बघा. म्हणजे बांगडीची जी बाजू आहे ना ती खालच्या बाजूने आहे. आता त्यानंतर ही गुंडाळून घेतलेली साडी अगदी मधोमध इथे ठेवून घ्यायची आहे आपण. आणि जिथे आपण बांगडी गुंडाळली होती ना ती बांगडीचा भाग इथं वर काढून घ्यायचा आहे मधोमध. त्यानंतर ना आपण इथं तीन ते चार सेफ्टी पिना घ्यायच्या आहेत आणि बांगडीमधून खाऊन आणि साडीमध्ये थोड्याशा अशा दोन ते तीन सेफ्टी पिना लावून घ्यायच्या आहे. किंवा तुम्ही इथं सुईने, टाक्याने, धागेने असे थोडेसे दोन चार टाके मारले ना तरीही चालेल बरं का. आणि त्यानंतर बघू शकता अगदी सेफ्टी पिना मी इथं लावून घेतल्या आणि अगदी साडीच्या मधोमध जो खड्डा आहे ना बघू शकता इथं भाग अगदी तिथं ओढणीचा व्यवस्थित छान असे इथं प्लेट मी पाडून घेतलेला आहे. संपूर्ण साईडने जेवढीही ओढणी आहे ती मी इथे इथं गोळा करून घेतलेला आहे बघा, जसं की तुम्हाला व्हिडिओमध्ये तर दिसतच आहे बघा.
अगदी व्यवस्थित असं हे गुंडाळून घेतलेलं आहे. मी सांगितलं ना तुम्हाला, तुम्ही इथं सेफ्टी पिनसुद्धा लावू शकता किंवा एखादा रबर बँड असेल ना तुम्ही तो सुद्धा लावू शकता किंवा तुम्ही सुई धाग्याने इथं थोडेसे टाकेसुद्धा टाकू शकता, म्हणजे जे निघणार नाही, अगदी कायमस्वरूपी होऊन जाईल बघा. अगदी असं व्यवस्थित केलं ना तर बघू शकता आपला छान असा हा पिलो कवर इथे सुंदर असा हा पि पिलो कवर इथं झालेला आहे बघा, किती सुंदर दिसत आहे. आणि हा पिलो कवर मी कधी केला होता सांगू का तुम्हाला? आमच्या क्वार्टरचं ना इन्स्पेक्शन होतं ना तेव्हा क्वार्टर सजावटीसाठी मी हा पिलो कवर बनवलेला होता. कारण आमच्या इथे पण क्वार्टरच्या इन्स्पेक्शनमध्ये स्पर्धा असतात आणि क्वार्टर कुणाचं सुंदर आहे किंवा ते कसं ठेवलं जातं ना हे सुद्धा बघितलं जातं बरं का. मग त्यावेळेस मी असे पिलो कवर बनवले होते आणि बघू शकता किती सुंदर असे. जर तुमच्याही घरामध्ये अशाच साड्या असतील ना जुन्या पाण्या, तर तुम्ही त्या अशा टपासाठी वापर न वापरता घरामध्येच अशा छान अशा वस्तू, सजावटीच्या वस्तू बनवण्यासाठी, छान असे घरामध्ये डेकोरेशन करण्यासाठी तुम्ही नक्कीच असे पिलो कवर सुंदर असे आकर्षक बनवण्यासाठी नक्कीच वापरू शकता असे ह्या जुन्या पाण्या साड्या. आता त्यानंतर जुन्या साड्यांचा दुसरा उपयोग दाखवते. आपल्या घरामध्ये ना कधी कधी उशा नसतात. आता सर्वात महत्त्वाचं मीच सांगते, कारण मीच घरापासून लांब आहे, गावापासून दूर आहे, त्यामुळे ना मला इथं उशा आणणं शक्य नाही. त्यामुळे ना साड्या आहेत ना दोन ते तीन साड्या, त्या साड्या आहेत ज्या मी वापरत नाही जुन्या, अगदी त्या साड्या ना मी इथं फोल्ड करून घेतल्या, घडी करून घेतल्या. आणि जे इथं बघू शकता उशीचं कवर आहे किंवा पिलो कवर आहे. आता मराठीमध्ये तर उशीचं उशीच म्हणतात बरं का. उशी कवर आहे ना ते मी इथं घेतलं, त्यामध्ये अशा दोनही साड्या मी इथं टाकून घेतलेल्या आहे. तर बघू शकता सुंदर असं आपलं हे उशी कवर किंवा उशी इथं डोक्याखाली घेण्यासाठी आपली इथं उशी तयार झालेली आहे. किंवा एखाद्या वेळेस असं होतं की ऐनवेळेस पाहुणे येतात आणि उशा आपल्या घरामध्ये कमी असतात, पिलो कवर कमी असतात पिलो, तर त्यावेळेस तर तुम्ही असे हे म्हणजे साड्या वगैरे टाकून असे ही उशी बनवू शकता. त्यानंतर घरामध्ये जे काही थोडेसे जाड स्वेटर असतील, स्वेटर तुम्ही वापरत नसाल ना, अगदी ते स्वेटरसुद्धा तुम्ही ह्या पिलो कव्हरमध्ये टाकून असे छान असा एक पिलो किंवा डोक्याखाली घेण्यासाठी उशी नक्कीच बनवू शकता. बघा किती सुंदर अशी आपली इथं उशी तयार झालेली आहे. त्यानंतर ना आपल्या घरामध्ये ब्लँकेट असतात. उन्हाळ्यामध्ये ना या ब्लँकेट किंवा बेडशीटचा वापर आपण करत नाही, पण ऐनवेळी समजा कपडे जास्त असतील घरामध्ये आणि त्यावेळेस जर पाहुणे आले असतील ना, तर असेच तुम्ही पिलो कव्हरचा वापर करून छान अशा ह्या डोक्याखाली घेण्यासाठी उशा बनवू शकता. तर बघा किती छान असा उपयोग या कपड्यांचा होत आहे. आणि त्यातल्या त्यात म्हणाल तर घरामध्ये ना काही वेळेस कपाटामध्ये ठेवण्यासाठी सुद्धा जागा पुरत नाही, भरपूर असे कपडे आपल्या घरामध्ये असतात. मग त्यावेळेस सुद्धा तुम्ही अशा ह्या घराच घरातल्याच कपड्यांपासून असे हे उशा नक्कीच तयार करू शकता. घरातील शाल असो, ज्या शाल किंवा शॉल तुम्ही पिलो कव्हरमध्ये ठेवू शकता, यामुळे कमी जागेमध्ये सुद्धा जास्त कपडे ॲडजस्ट होऊन जातात आणि घरामध्ये जास्त कपडे दिसणार सुद्धा नाही, अस्तव्यस्त दिसणार नाही असे जर तुम्ही त्या पिलो कव्हरचा वापर केला तर. आणि त्यानंतर बघा छान अशी यामध्ये मी ज्या साड्या आहेत ना, जुन्या साड्या किंवा जेवढेही ब्लँकेट आहेत ना, असे पिलो कव्हरमध्ये ठेवून दिलेले आहेत. जसं की मी तुम्हाला सांगितलं, घरापासून लांब असल्यामुळे मला इथं उशा आणणं शक्य झालेलं नाही, तर मी असा वापर केलेला आहे.
तर आशा करते की तुम्हाला आजचा माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, तुमच्या मित्र मैत्रिणींसोबत शेअर करा आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर कमेंट करून नक्की कळवा. हा व्हिडिओ कुठपर्यंत पोहोचला आहे ते देखील मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि असेच नवनवीन आणि माहितीविषयक फायदेशीर व्हिडिओ पाहण्यासाठी आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि जी बेल घंटी असते ना तिला क्लिक करून ठेवा, तिथं ऑलवरती क्लिक करा, जेणेकरून माझे नवनवीन जे काही व्हिडिओ आहेत किंवा आतापर्यंत जे व्हिडिओ मी या चॅनलवरती टाकलेले आहेत ते नक्कीच तुमच्यापर्यंत पोहोचतील, ते तुम्हाला सर्व दिसतील चॅनलवरती.
आणि अजून एक सर्वात महत्त्वाचं, साड्यांच्या घड्या कशा करायच्या यावरती मी आधीच एक व्हिडिओ बनवलेला आहे. आता हा व्हिडिओ ज्यांनी कोणी पाहिला नसेल किंवा ज्यांना कोणाला पाहायचा असेल तर याच व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्या व्हिडिओची मी लिंक देत आहे, जाऊन नक्कीच पाहू शकता. तुम्ही सर्वांनी त्या व्हिडिओला भरभरून प्रेम दिलेलं आहे, असाच तुमचा सपोर्ट राहू द्या. आणि पुढचा व्हिडिओ कोणत्या विषयावरती बनवू हे देखील मला कमेंट बॉक्समध्ये तुम्हीच सुचवायला विसरू नका. भेटूया अशाच एखाद्या छान अशा नवीन व्हिडिओमध्ये.